नमस्कार, मी Sangita Bhandwale. आजच्या रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाच्या पदार्थामध्ये करणार आहोत बटाट्याची भजी. कच्च्या बटाट्यापासून आज आपण भजी बनवणार आहोत उपवास स्पेशल पदार्थामध्ये. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक 3 मध्यम आकाराची बटाटी सालं काढून घेतलेली आहेत. अशी वेपर्सची चिप्स करण्याची खिसणी तुम्ही सेट करून घ्या. अगदी आपण याला पातळ चकत्या करणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण अशी बटाट्याची भजी खाल्लेली आहेत, परंतु ही उपवासाची बटाट्याची भजी आहेत. रेसिपी शेवटपर्यंत पहा. अगदी पातळ अशा या बटाट्याच्या स्लाइस मी करून घेतलेल्या आहेत. या 1 ते 2 पाण्याने छान अशा धुवून घ्या. त्यातील सर्व स्टार्च काढा व त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून एक 10 ते 15 मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवा. तोपर्यंत आपण प्रीमिक्स 1 कप घेत आहोत. प्रीमिक्स कसं बनवायचं याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमच्याकडं तयार प्रीमिक्स नसेल तर 1 वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. या ठिकाणी तुम्ही जिरेपूड घाला आणि चवीपुरतं मीठ, चवीपुरतं तिखट घालून छान असं बेटर तयार करून घ्या. अगदी आपण भज्याचे पीठ ज्याप्रमाणे तयार करतो त्याचप्रमाणे हे उपवासाचे देखील भज्याचे पीठ आपण तयार करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घाला किंवा लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील एक पेस्ट करून यामध्ये घालू शकता, अगदी तुमच्या आवडीप्रमाणे. मी यामध्ये बेकिंग सोडा घातलेला नाही, तरी देखील आपली भजी छान अशी फुगतात. आता अर्धा तास झालेला आहे. चाळणीवर बटाट्याचे काप काढून घ्या आणि थोडेसे या चाळणीमध्ये सुकू द्या. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर पिठामध्ये असे हे बटाट्याचे चिप्स बुडवून ते तळून घ्या. तेल आपलं कडकडीत गरम असलं पाहिजे, म्हणजे आपली भजी छान अशी कुरकुरीत होतात.
अगदी उपवासाची ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही एरवीच्या उपवासाला देखील ही रेसिपी ट्राय करू शकता. अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. बघा किती छान आपली ही भजी तयार झालेली आहे, अतिशय सुंदर. मी दुसरी बॅच देखील या ठिकाणी तुम्हाला तळून दाखवत आहे. छान अशी आपली उपवासाची कुरकुरीत खमंग अशी भजी तयार होत आहेत. गरमागरम भजी म्हटलं की त्याबरोबर हिरवी मिरची आलीच. बघा या मिरच्या तुम्ही मधोमध थोडीशी चीर मारा किंवा मिरचीची एक खालची देठे थोडीशी कट करून घ्या अर्धा इंच, त्यामुळे तेलामध्ये ही मिरची फुटणार नाही. कडकडीत तेलामध्ये अशा मिरच्या तळून घ्या आणि मिरची गरम असतानाच यावर थोडेसे मीठ टाका, म्हणजे आपली मिरची तिखट लागणार नाही. भज्याबरोबर बघा या ठिकाणी समोरची देठे मी थोडीशी कट करून घेतलेली आहेत. भजी असो की वडा, मिरची लागतेच. अशा आपल्या तिखट मिरच्या या ठिकाणी तळून तयार आहेत. त्यावर थोडंसं मीठ घाला. झाली आपली मिरचीसुद्धा याबरोबरची तयार. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा. तुम्ही गोड दही किंवा ग्रीन चटणी याबरोबर ही भजी सर्व करू शकता किंवा अशीच देखील खाऊ शकता. तर उपवास कोणताही असो, त्या उपवासाला ही भजी जरूर करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बघा किती आपली क्रिस्पी अशी सुंदर भजी या ठिकाणी तयार झालेली आहे. या भज्याला तेल देखील लागलेलं नाही. बघा टिश्यू तुम्ही पाहू शकता.